राज्यात गेली अनेक वर्षापासून मराठा बांधवांसह सर्वच स्तरातील नागरिकांना त्यांचे न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या शिवसंग्राम पक्षाचे संस्थापक अध्यक्ष विनायक मेटे यांचे अपघाती निधन झाल्याने त्यांच्यासोबत तळमळीने काम करणारे कार्यकर्ते थंडावले होते. परंतु स्वर्गीय विनायक मेटे यांचे बंधू राम हरी मेटे यांच्या नेतृत्वाखाली आणि प्रदेशाध्यक्ष सुरेश शेटे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्त्यांनी पुन्हा संघटन उभे करून जय शिवसंग्राम पक्षाची स्थापना केली आणि आगामी येणाऱ्या निवडणुकीसाठी पक्षाची मोर्चे बांधणी करण्याचे काम सुरू केले. राज्यातील जय शिवसंग्राम पक्ष संघटनेच्या कार्यकर्त्यांना संरक्षण देण्यात येणार असल्याचे पत्रकार परिषदेत जय शिवसंग्राम पक्ष संघटनेचे जिल्हाध्यक्ष नवनाथ इसारवाडे यांनी माहिती दिली. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष चंद्रभान फटांगडे, तालुका अध्यक्ष संदीप बामदळे सह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी नवनाथ इसरवाडे. आमचे दैवत आदरणीय स्वर्गीय आमदार विनायकराव मेटे साहेब, आम्ही यांच्या नेतृत्वाखाली गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही काम करतो. पण मधल्या काळामध्ये मेटे साहेबाचं अपघाती निधन झालं. निधन झाल्याच्या नंतर आम्हाला खूप उणीव म्हणजे खूप हे झाले आणि आमची जी जी पोकळी भरण्यासाठी, पोकळी भरून काढण्यासाठी रामहरी भैया मेटे यांच्या नेतृत्वाखाली जय शिवसंग्राम संघटनेची स्थापना झाली व आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली काम करीत असताना आमचे maharashtra चे प्रदेशाध्यक्ष सुरेशरावजी शेटे पाटील यांची प्रदेशाध्यक्षपदी निवड झाली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली शेवगाव तालुक्यामध्ये आम्ही एक मोठं जनसंपर्क कार्यालय उभा केलं. आगामी निवडणूक असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, विधान परिषद असतील, आम्हाला जर कोणत्या एखाद्या पक्षाने मान सन्मानाने वागणूक जर दिली तर आम्ही त्यांच्यासोबत राहणार आहोत. आणि आम्हाला जर एखाद्या पक्षाने जर चांगली मान सन्मान वागणूक जर दिली नाही तर आम्ही आमचा स्वतंत्र विचार तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि maharashtra मध्ये आम्ही करणार आहोत. आदरणीय रामहरी मेटे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करणार आहोत जिल्हाभर आणि maharashtra भर. आता आमचे सुरेशराव शेटे पाटील maharashtra चा दौरा काढणार आहेत. आता या दोन तीन दिवसामध्ये दौरा फिक्स होणार आहे. आ-, आगामी काळामध्ये लोकसभा असतील, विधानसभा असतील, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, आम्हाला जो पक्ष सन्मानाने वागणूक देईल, आम्हाला आमच्या शिवसंग्रामचं हक्काचं द्या, आम्ही तुम्हाला भीक मागत नाही. आम्हाला तुम्ही आमच्या संघटने पक्षासाठी, जय शिवसंग्रामसाठी आम्हाला हक्काचं द्या आणि आम्हाला चांगले सन्मानाने वागणूक दिली गेली पाहिजे. जर आम्हाला चांगल्या सन्मानाने वागणूक जर दिली नाही तर आम्ही आमचा चांगला विचार केला जाईल.
maharashtra T V twenty four साठी जयप्रकाश बागडे, शेवगाव, अहमदनगर.
Central Provincial School and Junior College, शिक्षा पाए अब संस्कार के साथ। Day day boarding and residential school. Facilities: library, laboratories, computer room, digital classrooms, music, vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor. Central Provincial School and Junior College, thirty-eight Vedahari Outer Ring Road, Post Besa, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number seven two seven six zero six six nine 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 and seven two seven six zero five five nine nine nine. Central Provincial School and Junior College.